नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की लाडकी बहीण योजनेत लाभार्थी यादीत जर नाव नाही आले तर काय करावे, तर जाणून घेण्यासाठी संपूर्ण व्हिडिओ पहा. मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. आपण असेच महत्त्वाचे व्हिडिओ माहिती देत राहत असतो. चला तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत प्राप्त अर्जाची छाननी करून लाभार्थ्यांना तात्पुरत्या याद्या प्रसिद्ध केल्या जात आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत प्राप्त अर्जाची छाननी करून लाभार्थ्यांच्या तात्पुरत्या याद्या प्रसिद्ध करण्यात सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, धुळे महापालिकेने आतापर्यंत एकूण 3 याद्यातून सुमारे 7232 लाभार्थ्यांचे तात्पुरती यादी प्रसिद्ध केली आहे. इतर जिल्हा महापालिकेमध्ये सुद्धा अर्ज छाननीचे काम वेगाने सुरू असून लवकरच लाभार्थी महिलांच्या नावाच्या तात्पुरत्या याद्या प्रसिद्ध केल्या जाणार आहेत. तसेच मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेचा महाराष्ट्रातील जास्तीत जास्त महिलांना लाभ घेता यावा यासाठी शासनाकडून प्रयत्न सुरू आहेत. त्यासाठी महानगरपालिका तसेच पालिका आणि ग्रामपंचायत प्रशासन कार्यवाही करत आहे. त्यानुसार अर्जाची छाननी करून दर शनिवारी लाभार्थी महिलांच्या नावाची यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. अर्जाची छाननी पूर्ण होताच शासनाने पोर्टल सुरू झाल्यानंतर सर्व पात्र महिलांचे अर्ज शासनाच्या पोर्टलवर अपलोड करण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की लाडकी बहीण योजना लाभार्थी यादीत जर नाव नाही आले तर काय करावे लागणार आहे. मित्रांनो, अर्जावर प्राप्त अर्जदाराच्या हरकतीचे निराकरण करण्याबाबत शासन निर्णयात नमूद केले आहे. आलेल्या अर्जाबाबत दर शनिवारी तात्पुरती यादी प्रसिद्ध केली जाणार आहे. अर्जाची छाननी होऊन शासनाचे पोर्टेल सुरू झाल्यानंतर सर्व अर्ज अपलोड करण्यात येणार आहेत. जर एखाद्या पात्र महिलेचे यादीत नाव आले नाही तर त्याबाबत हरकत नोंद करता येणार आहे आणि प्राप्त हरकतीची नोंद नियंत्रण कक्षाकडे सादर करून त्यावर निर्णय घेण्यात येणार आहे. शासनाचे पोर्टल सुरू झाल्यावर त्यावर देखील हरकतीची नोंद करता येऊ शकेल. सर्व अर्जदार लाभार्थी महिलांनी याची नोंद घ्यावी. शासनाचे ऑनलाईन पोर्टल सुरू होताच तुम्हाला त्याची माहिती दिली जाईल. मित्रांनो, ते पोर्टल अजून चालू झालेलं नाही. चालू झाल्यास आम्ही तुम्हाला नक्की सांगू, त्यावर एक नवीन व्हिडिओ पण काढू. तसेच आपल्या चॅनलला आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण मित्रांनो नवीन नवीन योजनेचे आपण अपडेट देत असतो. काही शंका असेल तर कमेंटद्वारे नक्की सांगा. तसेच मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ हे कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.